आज संगीताताई विद्या प्रतिष्ठान प्रांगणामध्ये, क्लासमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करत आहोत. दीन दलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, दीन दलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते.
म्हणून कोणी आठवण ठेवत नाही. मग 134 वर्षानंतर सुद्धा जर आपण त्यांची जयंती साजरी करतो म्हणजे त्यांचं कार्य कसं असेल? त्यांचं कार्य खूप महान आहे. महान म्हणजे कशा बाबतीमध्ये? त्यांचे 4-5 मुद्द्यांमध्ये त्यांनी अतिशय कष्टाचं जीवन करून सुद्धा अतिशय वाईट आणि अवघड परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतःचं जीवन घडवलेलं आहे. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे शिक्षणाचा. शिक्षण हे माणसाचं पूर्ण जीवन आंतरबाह्य बदलतं. म्हणून कधी शिका, शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा त्यांचा जीवन मंत्र होता. कोणाचा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपल्या
माननीय श्री जाधव सर यांना विनंती करतो, त्यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस नमन करतो, वंदन करतो. एक म्हणजे जाती व्यवस्था, दुसरं म्हणजे लिंगभाव म्हणजे स्त्री पुरुष असा हा दुसरा भेद, आणि तिसरं म्हणजे वर्गीय विषमता, गरीब श्रीमंतीची विषमता. या तीन गोष्टींनी हा समाज पोखरून टाकलेला आहे, हा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गाने चालला आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेला म्हणतात. अशी पंचसूत्री कार्यक्रम त्यांनी ठरवला आणि त्या पंचसूत्री कार्यक्रमावर त्यांनी काय केलं, आयुष्यभर लढा दिला आणि या पंचसूत्री कार्यक्रम इतका प्रभावी ठरला त्यांचा की त्यांना प्रत्येक ठिकाणी यश येत गेलं, लोक जोडले गेले त्यांच्यासोबत आणि मग त्यामधूनच एक नवा भारत आपण जो म्हणतो तयार झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यातूनच म्हणजे जे पहिलं पंचसूत्रीतलं कार्यक्रमातलं जे पहिलं तत्व सांगितलं होतं ज्ञानाची निर्मिती करायची, संविधानाची निर्मिती सुद्धा याच टप्प्यातून झालेली आहे पंचसूत्रीमधल्या पहिल्या कार्यक्रमावर. आलं लक्षामध्ये? तर अशा पद्धतीने आज मी पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. संयोजकांनी या ठिकाणी खूप छान अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला म्हणून त्यांचं अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो की या ठिकाणी बोलण्याची संधी मला दिली.
संगीताताई विद्या प्रतिष्ठानच्या अध्यक्षा माननीय श्रीमती संगीताताई नागेश पिंपळे यांचं आगमन झाले. त्यांचं मी शब्द सन्मान स्वागत करतो आणि ते दोन शब्द मार्गदर्शन करण्याची विनंती करतो.
माता प्रसूत होता, भीमाई माता प्रसूत होता, हर्षित झाले ते रामजी पिता.